नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता पावणे सहा झालेले, संध्याकाळचा झाडू पोछा वगैरे सर्व आवरून झालं, चहा घेतला आता आणि सर्दीने पूर्ण जाम झालेली आहे मी. आता थोडासा अद्रक वगैरे टाकून गुळाचा चहा घेतला तेव्हा थोडं बरं वाटतंय. मग म्हटलं चला थोडा का होईना व्हिडिओ तर बनवते आणि दोन दिवसापासून व्हिडिओ करत नव्हती. जाम झाली ना, घसा इतका दुखतोय ना माझा, तुम्हाला काय सांगू, बोलता सुद्धा येत नाही मला. पण म्हटलं चला थोडा का होईना, आज दिवसभरची पडून होती, इच्छाच होत नव्हती मोबाईल हातात घ्यायचा आणि व्हिडिओ करायचा. तर सकाळी पण भरपूर कामं होते आणि पाहुणेसुद्धा होते त्याच्यात. तर पाहुणे दुपारीच गेले, कालच आलेले होते माझ्या आईन ते, तर दुपारीच गेले आणि घरातले मग सर्व कामं आवरत आवरत खूप उशीर पण झाला. तेवढ्यात नळांना पा पडली, तेवढ्यात नळांना पाणी आलं. झोप तर काही लागत नाही मला. तर आता मी तोंड हातपाय वगैरे धुवून फ्रेश होते आणि मग स्वयंपाकाची तयारी करते. आणि आज संकष्ट चतुर्थी पण होती, उपवास आहे आमचा दोघांचा. तर म्हटलं स्वयंपाकमध्ये काय बनवावं ते पण विचार करत होती. तर बघते आता फ्रीजमध्ये तर काही नाही आहे, कारले वगैरे आहे, तर संध्याकाळी नको वाटतं ते कारले वगैरे खायला. बघू मुलांना पण विचारते, साहेबांना फोन करते, तर काय बनवू बुवा असं, तेव्हा मी विचार पक्का करते स्वयंपाकाचा. माहिती आहे का, भांडे बी घासून झाले आणि थोडी फ्रेश झाली, आता बरं वाटतंय. पण स्वयंपाक काय करायचा, तर मी ना मोरंबा बनवलेला होता, थोडाच राहिला होता. तर मग मी काय केलं, गरम करून त्याला मस्त तुपात अजून गरम केलं आणि पातेलीमध्ये काढून ठेवलेला आहे आणि बरण्या धुवून ठेवल्या सकाळी, ते सुद्धा काम झालं माझंवालं. हे बघा, एवढाच राहिलेला आहे मोरंबा आणि इतका खायला भारी लागतोय ना बघा. तर मुलांनी खाल्ला थोडासा, इतका एकच नंबर लागतोय. हम्म, मस्त तुपात त्याला गरम केलेला आहे, एकच नंबर. आणि माहिती आहे का, बरण्या मस्त धुवून ठेवलेल्या आहे. आता ही बरणीमध्ये ना थोडासाच येतो, ही बरणीमध्ये भरून ठेवते मी. तर आपलं कसं पातेलीमध्ये म्हटलं दिवसभर पातेलीमध्येच येतो, थंडा झालेला आहे. तर म्हटलं आता ही बरणीमध्ये भरून ठेवणार, थोडा का होईना. माझ्याकडे छोटी बरणी नाही आहे मग काचेची, तर आणि काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित राहतो, त्याच्यामुळं म्हटलं ही बरणीमध्ये थोडा का होईना भरून ठेवते. तर मी हिला काय करते, कोरड्या कपड्याने पुसून घेते.
म्हणजे ओली तर नाही आहे ती, पण पुसून पासून ठेवावी, कारण की बाराही महिने कुठलीही गोष्ट टिकायला पाहिजे आणि माझी टिकते. मी व्यवस्थित करते ना तर टिकते. आपण जर ओल्या कपड्या ओल्या बरणीत जर ठेवून दिलं तर ती वस्तू खराब होणारच ना. ओली नाही जरी असली ना तरी मी तिला कोरड्या कपड्याने पुसून घेतली बघा. आणि मी वटाणे सुद्धा बारा महिने टिकवले. वटाणे यायला लागले तेव्हा माझे वटाणे संपले. तर मोरंबा सुद्धा आता आंबे यायला लागून जातील, पण माझा मोरंबा कधीच संपणार नाही. आणि मेन म्हणजे आज चतुर्थी होती ना, तर गरम करायला घेतला होता. तर मग म्हटलं चला सर्वच मोरंबा गरम करून ठेवते, एवढाच राहिलेला होता. आणि बघा खायला इतका टेस्टी लागतोय ना, जसं आत्ताच बनवलंय मी. आहे ना भारी. त्याला मस्त तुपात मी इतका ग म्हणजे इतका हे केला ना, परतवला ना, तुम्हाला काय सांगू, चांगला पंधरा वीस मिनिटं परतवला लागेलच. मस्त भरून झालेली, एवढाच राहिलाय आता, फ्रीजमध्ये ठेवते. का ग काय बनवू
बाई, काहीतरी चटपट बनव.
बाई, काहीतरी चटपट बनव. काय बनवू? चटपट बनव, चटपट बनव. काय बनवू? नको ना त्याला हात लावू, तुटेल ना ते.
बाई, मला बोर.
बोरच नाहीये, बोरच भेटत नाही. माहिती का मला पूजा पण करता येत नाहीये आणि घरात पूजा नाही राहिली का कसं तरी होतं. तर मी आता मागे गावाला गेली होती ना, तेव्हा माझी मैत्रीण आलेली होती माझ्याकडे आणि तिने काय आणलं होतं तर ते पण दाखवते. आणि मैत्रीचं नातं कसं राहतं बघा. तिने म्हणजे ना सांगण्यासारखे शब्द नाही आली मला भेटायला.
माझ्याकडून ना बोललं बी जात नाही. मला भेटायला आली आणि तिने काय काय आणलं आता म्हणतं मी ना भाजी बनवते आणि मला आठवलं तिने म्हटलं चवळी वगैरे आणलेली आहे तर आपण मस्त शेंदोडींची भाजी करू आणि भाकरी टाकू दोन. तर असं थोडंसं काहीतरी वेगळं खायची इच्छा होत होती आणि तोंडाला चव येते हा, इतकी भारी भाजी लागते. तर घरची चवळी आणि गावराणी बारीक. तर मी काय करते शेंदोळ्यांमध्ये ना चवळी टाकते आणि मस्त चवळीची भाजी करते खानदेशी आणि खायला वाव. आणि मस्त बाजरीची भाकर, कांदा, लोणचं, मस्त जेवण होईल म्हटलं. आणि एवढंच नाही आणलेलं बरं का, दाखवते हे बघा. म्हणे संक्रांत जवळ येते आणि तिच्याकडे तीळ होती तर हे बघा तीळ सुद्धा घेऊन आलेली आहे. आणि आहे ना ते तीळ मधून आहे ना मातीचा वास येतोय. हा गावाकडची माती. आम्ही बी गावाजवळच राहतो. <laughs> मी पण सर्वांना इमोशनल करून टाकते. वाव, हे बघा. आहा हा हा, हे बघा ते हाताला लागली आणि मस्त आहे तीळ. तर मी ती तीळला काय करते खाऊन बघते. एक मिनिट. थोडी ना माती तिच्यात बघते मी पहिले खाऊ. त्याच्यात आहे ना असं माती नाही का, आपण जेव्हा पाणी वगैरे मारतो आणि मातीची पहिला पाऊस येतो तसं वाटतंय आणि सर्दीच्या तोंडाला एकदम भारी वाटतंय. आणि हा वाटाणे पण घेऊन आलेली. अशी राहते मैत्री माझी. हीच मैत्री नाही आहे माझी, हीच मैत्रीण नाही, सर्वच मैत्रिणी भारी आहे. जिथं गेली मी तिथं खाली हात येत नाही, काही ना काही घेऊन येते. आणि शेंदोळे सुद्धा तिनेच आणलेले. तर तिला माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं तर तू तिच्याकडे जाते तर शेंदोड्या घेऊन जा आणि चवळी घेऊन जा. जे का सिटीमध्ये राहतात ना त्या लोकांना काय पाहिजे राहतं माहिती का, एवढंच शेंदोळ्या, परत बोरं गावाकडचे, चिंचा अशा आणले ना तर माणसं खुश होऊन जातात. तशी मी मी खुश होऊन जाते अशा गोष्टी आणल्या का. दाखवते मी तुम्हाला. गावरानी शेंदोड्या, त्यांची भाजी बनवते, दोन भाकरी बनवते. तर चला. आणि आपली ना बाजारातून एक शेंदोडी पडलेली ती पण हिच्यात टाकू आपण.
अरे यार, ती खराब झाली. मी पिशवीमध्ये ठेवलेली होती आणि मी आणलेल्या होत्या ना, तर माझा भाऊ आलेला होता आणि त्याला पण आवडते, इतकी शेंदोळींची भाजी आवडते ना त्याला. तर मी त्याला अर्धा किलो आणलेल्या होत्या ना, त्या देऊन दिल्या आणि त्याच्यातली ना एक पडलेली होती. तर म्हटलं या थोड्याशा यांना काय होतं माहिती आहे का, घरात थोड्या मुरू द्यावे लागतात, म्हणजे कडवापणा चालला जातो त्यांचा, तर थोड्याशा पिवळ्या होऊ द्याव्या लागतात. तर म्हटलं हे पिवळ्या झाल्या तोपर्यंत मग मी हिला ठेवलेली होती, तर ती आता खराब झालेली आहे, तर मी तिला आता फेकून देते. आणि म्हणजे चांगली दहा बारा दिवसापासून जतन करत होती, दहा बारा नाही जास्त असतील, तिला आता टाकून द्यावी लागेल. अशा कट करून घ्यायच्या त्यांना. हा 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 चिरतास काही सर्दीचा सर्दी जरी झाली ना मला तरी वास येतोय मस्त. हा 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 हे बघा भाकर बघा, तर भाकरी आहेत ना भारी. तर आता बनवते मी भाजी. तर चला, या गॅसला काय होतं काय माहिती, कमी करायला गेलं का लगे बंद होतो, त्याचा पण टाइम आलेला आहे बिचाराचा. तर हे बघा आपली चवळी कशी झाली काय माहिती, मस्त झालेली.
आणि भाजी इतकी सोपी नाही, तुम्हाला काय सांगू, पटकन होते. जिरं, तिखट आणि लसूण शेंगदाण्याचा कुट्टा केलेला आहे तो टाकते. बस. आणि चवळी आणि शेंदोड्या आपल्या मस्त झालेल्या आहे, ते टाकते मी. गरम पाणी ठेवलंय.
तर आपल्याला केवढी जेवढी भाजी पाहिजे पातळ घट्ट तशी बनवायची आपण. मस्त झाली भाजी. आणि चुरून खायची ना, थोडं पाणी टाकते मी, कढाई छोटी आहे बस. तर मीठ टाकलेलं आहे आपण पहिले, त्याच्यात मी टाकते कोथिंबीर. तर मला आहे ना ज्वारीचे पापड खाऊशी वाटतंय, तर मग मी आता ज्वारीचे पापड काढते आणि पापड भाजते याच्यासोबत खायला. किचन वट्टा वगैरे आवरून झालेला आहे, आता काही एवढे भांडे निघणार नाही, जेवणाचेच निघतील. तर कसं आहे जेवण बघा, एकच नंबर. आणि गहू तांदूळचे काही पापड काढले नाही, नागलीचे पापड निघाले, तर म्हटलं चला तेच तळून भाजून घेते. आणि तळण्यापेक्षा ना भाजलेले पापड खूप छान लागतात. आणि इकडे भाजी मस्त तिला केव्हाची चांगली शिजू दिली आणि इकडे मस्त आपल्या भाकरी. चला तर चला आमचे साहेब आले आता, ते होत आहे फ्रेश, तोपर्यंत मी जेवणाची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि आता करतो आम्ही जेवण. साडेआठ झाले. चल बेटा, आणि गुड्याला मी केव्हाची उठवते हा, चल ना, चल चल जेवण कर, चल हात धुवून. तर या जेवायला. जेवण करून झाले आणि भाजी इतकी भारी झालेली होती ना, थोडी सुद्धा उरली नाही, सर्व भाजी संपली, भाकर उरली थोडीशी. तर आमच्या गुड्याचं चालू आहे, काहीतरी बनवते ती.
दाखवू का तुम्हाला? दाखवू का ताई काय बनवते तर? सांगू का? ती बोलली तर सांगावं लागेल. सांगू का? का ग?
पेन्सिल खोला तसंही पण
गुडी आणि तिचे पप्पा बनवत आहे हलव्याचे दागिने. आता संक्रांत पण येते, तर
ते लावायचंच नाही.
दाखवते मी तुम्हाला.
कैची आणलं. बस का इतकं चौडं?
हम्म, जास्त चवडा पण नाही का ग ताई?
हम्म?
एवढं चौडं नको.
हम्म, बस बस मग असं भरलेलं बी वाटायला पाहिजे ना ताई. दोन दोन तीन तीन पर असे हलवे यायला पाहिजे. मी लावू लागते ना तुला, का लावायला वेळ नाही लागणार त्याला? चला तर गुड्या बनवते हलव्याचे दागिने. तो व्हिडिओ मी आता नंतर बनवते, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म?
भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
कोणाला जाणं लावून बघ ना.
बाय.